गणपती विसर्जन व ईद-ए-मिलाद निमित्त खड्डे बुजवा, पथदिवे लावा व स्वच्छता करा, नुमान चाऊस यांनी केली मागणी. बीड जिल्ह्यात येत्या सात ते आठ दिवसात अनेक सण साजरे केले जाणार आहेत. मिरवणुका, देखावे, सांस्कृतिक कार्यक्रम मार्फत रस्त्यांवर हे साजरे होतात. पण बीड, माजलगाव, गेवराई, परळी, अंबाजोगाई, केज, पाटोदा, धारूर, वडवणी, आष्टी, शिरूर शहराची अवस्था बघता रस्त्यांवर खड्डे, पाणी साचणे, संध्याकाळ व रात्रीच्या वेळेला अनेक पथदिव्यांखाली प्रकाश नसणे, स्वच्छता नसणे यासह इतर अनेक समस्या आहेत. सणासुदीचा हा काळ बघता प्रशासनाने जिल्ह्यातील सर्व शहरात स्वच्छता, पथदिव्यांखाली उजेड, खड्डे बुजवणे, सांडपाण्याची योग्य विल्हेवाट लावणे यासह इतर संबंधित कामे लवकरात लवकर करावी, अशी मागणी मौलाना आझाद युवा मंचच्या वतीने बीड जिल्हाध्यक्ष नुमान अली चौस यांनी केली आहे. आपण पाहत आहोत YouTube channel S K F news, Salman Sayyad सोबत पाथरी.